आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
फुरसुंगी पोलिसांनी वाहन चोरी करणाऱ्या एका इसमाविरुद्ध धडक कारवाई करत त्याच्याकडून चार दुचाकीसह एकूण दोन लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या कारवाईत पोलिसांनी चार वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांतील गुन्हे उघडकीस आणले असून अटक आरोपीची ओळख वैभव अशोक पिंगळे, वय बावीस वर्षे, राहणार खंडोबाची वाडी, सोमेश्वर, तालुका बारामती, जिल्हा पुणे अशी आहे. ही कारवाई फुरसुंगी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने केली. दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास रामा लक्ष्मण भोसले, राहणार भोसले वस्ती, वडकी नाला, तालुका हवेली यांनी आपली होंडा कंपनीची ड्रीम युग एम एच बारा के यू छत्तीस चौऱ्याऐंशी ही दुचाकी त्यांच्या घरासमोरील पार्किंगमध्ये लॉक करून ठेवली होती. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी ती गाडी गायब झाल्याचे त्यांनी पाहिले. परिसरात शोध घेऊनही गाडी मिळाली नाही. त्यामुळे त्यांनी फुरसुंगी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे त्र्याण्णव दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा नोंदविण्यात आला. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना पोलिसांनी तपास पथक तयार करून अज्ञात चोरट्याचा शोध सुरू केला. तपासादरम्यान दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास पोलिसांचे गस्त पथक उरुळी देवाची येथील स्वराज मंगल कार्यालयाजवळ गस्त घालत असताना एका इसमास संशयास्पदरित्या दुचाकीसह थांबलेले पाहिले. त्याच्याकडे वाहनाबाबत विचारणा केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देत होता. पोलिसांनी वाहनाचा नंबर तपासला असता तीच दुचाकी फुरसुंगी पोलीस ठाण्याच्या गुन्ह्याशी संबंधित असल्याचे निष्पन्न झाले. संशयिताला ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याने अजून तीन दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून एकूण चार दुचाकी ताब्यात घेतल्या. या वाहनांची पडताळणी केली असता ती Khadak police station, Kothrud police station, Fursungi police station व सातारा जिल्ह्यातील लोणंद पोलीस स्टेशन येथे नोंद असलेल्या गुन्ह्यांशी संबंधित असल्याचे उघड झाले. या चारी वाहनांची एकूण किंमत सुमारे दोन लाख ऐंशी हजार रुपये असून पोलिसांनी ती पंचनाम्याद्वारे हस्तगत केली आहेत. अटक आरोपी वैभव पिंगळे याने पुणे आणि सातारा जिल्ह्यातील विविध भागातून ही वाहने चोरल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. या कारवाईमुळे पुणे शहरातील फुरसुंगी, कोथरूड, खडक आणि सातारा जिल्ह्यातील लोणंद या चार पोलीस ठाण्यांतील चोरीचे गुन्हे उघड झाले आहेत. पुढील तपास फुरसुंगी पोलीस स्टेशनकडून सुरू आहे. सदरची कामगिरी ही पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग अनुराधा उदमले, फुरसुंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल मोरे, पोलीस निरीक्षक गुन्हे राजेश खांडे यांच्या सूचनेप्रमाणे तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख, पोलीस हवालदार हरिदास कदम, नितीन गायकवाड, सागर वणवे, हनुमंत कांबळे, पोलीस अंमलदार हेमंत कामथे, अभिजित टिळेकर, योगेश गायकवाड पोमण यांनी केली आहे.